और एक बत्ते बत्ते लालू राहुल की पार्टियों का सुपड़ा साफ।
मोठ्या प्रमाणात सक्सेस झालेला आहे आणि लँडस्लाईड जे बहुमत आहे तुम्हाला मिळालं, काय प्रतिक्रिया आहे?
हे बिहारची जी निवडणूक झाली होती, S I R special intensive revision, मतदारांचं जे रिव्हिजन झालं आणि त्यामध्ये जे देशातील घुसखोर असतील, बांगलादेशी असतील, या मतदारांना वगळण्यात आलं आणि याचाच हा निकाल आहे. येत्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मतदार याद्यांचं रिव्हिजन होणार आहे आणि जे मतदार मूळ भारतीय नाही आहेत अशा मतदारांना या यादीमधून वगळण्यात येणार आहे. मोदीजींनी घेतलेले अनेक निर्णय, जे मोदीजींचं तिसरं सरकार आहे आणि ज्याच्यामध्ये आवास योजनेसारखे निर्णय असतील, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय असतील, या सगळ्या लोकहितांचे निर्णय आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचे ना निर्णय आणि त्यासोबत महिलांच्या साठी आणलेल्या योजना या आधारे मतदारांनी बिहारमध्ये मतदान केलं आहे. बिहार हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला राज्य आहे आणि महाराष्ट्रातील अनेक लोकांचं म्हणणं असते की महाराष्ट्र टॅक्स देते आणि बिहारमध्ये त्याचा फायदा मिळतो, परंतु येत्या काळामध्ये देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये हा विकास हा समतोल राहील. आपल्या अकोल्यासारख्या भागामध्येही नव्याने विमानतळाची एक नवीन लँड ॲक्विजिशनची प्रोसेस चालू झाली आहे. त्यामुळे मुंबई असेल, पालघरसारखे आदिवासी बहुल जिल्हे असतील आणि अकोल्यासारखे जिल्हे असतील, इथे समतोल विकास होईल आणि समतोल विकासासोबत पुन्हा महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल. सध्या ज्या स्थानिक निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, याच्यामध्ये जनता आम्हाला एक चांगला कौल देईल असं वाटतं.
अनुभव.